सरक नेलं.
आज तुम्ही म्हणत असाल सगळे एवढे खुश कस काय आहेत आणि सगळे एकत्रच आहेत. त्रिशा पण, त्रिशा निघाली अंगणवाडीत. त्रिशा त्रिशा अंगणवाडीत चालली, त्यामुळं तिनं पण बॅग लावली बघा. काढू थांबा. तर सगळ्यासाठीच म्हणजे एक आनंदाचा दिवस आहे. आणि खरं तर तो दिवस काल होता, पण मी विसरून गेलो माझ्या टेन्शनमुळं, बाबा माझ्यामुळं माझ्या प्रिय व्यक्तींचं मन दुखावलं गेलं होतं, त्यामुळं मी ते काल विसरून गेलो. होतं लक्षात असं, पण ज्या वेळेस मला त्यांना म्हणजे आपल्या दादांना बोलायचं होतं त्याच वेळेस विसरून गेलो. तो म्हणजे असा दिवस आहे हा, काल होता, लेट का असेना पण आमच्या हृदयातून त्यांच्यापर्यंत थेट आमच्या भावना पोचतील. तर कल्याणच्या दादांचा वाढदिवस होता आणि दादा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ईश्वर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो आणि तुम्हाला सुख समृद्धी निरोगी आयुष्य प्रदान करो. काकांना हॅपी बर्थडे म्हण. हॅपी बर्थडे काका, बर्थडे आहे काकाचा, हॅपी बर्थडे. केक द्या म्हणाव पाठवून आम्हाला, केक द्या म्हणाव की काका हॅपी बर्थडे म्हण. तर त्यामुळं मी माफी मागतोय दादा की लेट झालं माझ्याकडून. काय झालं
कस काय लेट झालं?
अगं, मी विसरलो, माझं टेन्शन मध्ये मी ते विसरूनच गेलो. खरं काल लक्षात होतं, कधी माहितीये का सकाळी, तेव्हा मी फोटो पण टाकलेला, पर त्यावेळेस परत दादांनी पण मी फोन केल्यावरती नाही उचलला ना, त्यामुळे मी नंतर विसरूनच गेलो. तू दार उघड ग कीर्ती,
विसरून गेला.
काकांना विश कर असं म्हणायचं, many many happy returns of the day काका असं म्हणायचं, किंवा हॅपी बर्थडे काका असं म्हण.
आणि ते
हॅपी बर्थडे काका.
तू इथं येऊन जोरात बोल की हॅपी बर्थडे काका म्हण.
हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे काका.
मला म्हणतोय का इकडं म्हण की काका, तो काका.
हॅपी बर्थडे काका.
तू नाही का विश करणार? तू नाही का विश करणार? त्रिशा हा बोल, हॅपी हॅपी बर्थडे काका. आ आम्हाला चॉकलेट केक नाही का म्हणावा? आम तुझ्याकडनं गिफ्ट दे काका, नाही गोड गोड पप्पी दे काकांना, गिफ्ट दे, एक पप्पी दे. हा तू गिफ्ट दे की. हॅपी बर्थडे काका. पप्पी पप्पी दे की अशी अशी. हा ह्यो बर्थडे गिफ्ट आहे म्हणावा. आम्ही जरी परिस्थितीनं गरीब असलो तर तरी पण आमच्याकडं प्रेम एवढं आहे की आमचं प्रेमानंच आमचं गिफ्ट म्हणजे आमच्याकडून आमचं असलेलं तुमच्यावरचं प्रेम, ते तुम्हाला आमच्याकडनं गिफ्ट आहे. आमचा हृदय तुम्हाला गिफ्ट आहे. रोहन काकांना गिफ्ट देणार नाही का? गिफ्ट असा द्यायचा. काका बोलले मला काल, रोहनला रोहनकडनं मला असा गिफ्ट हवाय की त्यानं रोज अभ्यास केलं पाहिजे, रोज शाळेत गेलं पाहिजे, असं बोलले त्यांनी काल. देणार ना त्यांना गिफ्ट? मग रोज अभ्यास करावा लागल. मान हलवायचं नाही, तोंडानं बोलायचं. तुझी मान हललेली दिसते काय तिथं? कर करणार अभ्यास?
देतो. करणार.
हा.
आणि सकाळीच काय म्हणलास?
आणि
सर लई मला मारते, मी नाही जाणार शाळेत. शाळेत जाणार आणि पुढे जाऊन बसणार.
कोण घेऊ?
आणि तू के पण के
मराठीत बोल.
कधी केलं? कधी म्हणलं?
कधी म्हणलो?
कधी म्हणला?
सकाळी तिथं किती किती बेचा पाडा सांगितलं तिथं.
आणि आर्यन, आर्यन तुझ्याकडनं पण काकांना गिफ्ट मागितलाय. त्यांनी बोलले की कोणाची भांडणं आणायचे नाही, ते इकडं तिकडं खेळाय पळायचं नाही, शाळा शाळा ते अभ्यास, अभ्यास ते सायकल, सायकल ते दोघं भावांना मिळून खेळायचं असं म्हणले. वर्ग वर्गात पण कोणाला मारू नको, पोरा पोरींना, तर गेल्या वर्षी कसा मारलेला तसा मारू नको असं म्हणलंय त्यांनी. मग त्यांना ते गिफ्ट हवंय तुझ्याकडून की तू कोणाशी भांडणं करू नये आणि कोणाशी इथून भांडणं आणू नये घरापर्यंत, वचमच असं आगाऊपणा करू नको असं म्हणले. मग देणार काय तो गिफ्ट त्यांना? करणार म्हणजे असं भांडणं वगैरे कोणाशी करणार काय? तोंडानं म्हण, काकांना म्हण तसं, काका मी रोज शाळेत जातो, भांडणं नाही करत असं म्हण.
नाही.
दे गिफ्ट त्यांना. त्यो
काय?
भांडणं करत नाही म्हण की कोणाशी.
काका भांडणं करत नाही.
हा. आणि तुला पण सांगितलंय रात्री सगळ्यां सगळ्यांसाठी गिफ्ट म्हणजे काय त्यांना हवंय सगळ्यांकडून ते सांगितलंय. त्यांनी म्हणलंय सारखं भांडणं करू नको, किरकिर करू नको, घरातली लक्ष्मी तू आहे तर तू व्यवस्थित राहा आणि आई बापाचं गुणगान गाऊ नको. आई बापाचं नाही बोललेलं त्यांनी, मी ते म्हणते म्हणजे त्यांनी म्हणलंय सुखानं संसार करा, तेच माझ्यासाठी गिफ्ट आहे.
आई मी आई बापाच
असं
तुम्ही सुखानं मला जगू देता का? सारखं तुम्हीच भांडणं काढता आणि मी काढते.
माझा चांगला दिवस आहे, तू मूड ऑफ नको करू.
हं, अ, मग आता तुमच्याच तोंडानं सांगायला भांडणं काढते म्हणून.
काय त्यांनी म्हणलंय तसं घरात किरकिर करू नका म्हणून.
कोण मी करते किरकिर?
हा
हं.
करते की.
मेन मेन तुम्ही किरकिर करणार.
आणि माझ्याकडनं काय गिफ्ट मागितलंय सांगू?
हं.
माझ्याकडनं असं गिफ्ट मागितलंय त्यांनी. <clears throat> जाऊ द्या, ते सिक्रेटच आहे, ते नाही सांगत मी.
सांग.
दादांनी म्हणलं ना सांग तर सांगणार आहे, तोपर्यंत नाही सांगत मी. कोणताही काम दादांना विचार न विचारता करत नाही, पण मलाच खरं कसं तर वाटायलंय, मला माफ केलं पण त्यांनी, म्हणजे बर्थडेला विश केलायला उशीर झाला त्यामुळे.
जेवायचं कसं विसरला नाही तुम्ही? पहिलं जेवायला मागता उठल्या उठल्या, आंघोळ केल्या केल्या.
आता काय सांगू तुला,
हम्म, काय सांग.
मी कसं की माझ्या टेन्शन मध्ये असल्यामुळं ते विसरूनच गेलो ग.
टेन्शन किती पण असलं तर माणसं विसर.
तरी पण मी स्टेटस टाकलेला काल की आमच्या दोघांचा फोटो होता आणि तिथं मी असं टाक लिहिलेलं होतं खाली की देवा माझ्या दादांना नेहमी सुखी ठेव, निरोगी ठेव, असं त्यांना आनंदी ठेव, असं मी लिहून कॅप्शन मध्ये स्टेटस टाकलेला काल. विचार त्यांना टाकला होता की नाही.
टाकला असेल. माझ्यापाशी काय मोबाईल आहे का बघायला?
बर्थडे विश करणं म्हणजे आपल्या शुभेच्छा देणं. शुभेच्छा द्यायचं कालच काय, मी रोजच देतोय त्यांच्यासाठी, आणि ते शुभेच्छा माझ्या अंतकरणातून माझ्या हृदयातून निघतात, माझ्या लेकरा बाळांच्या तोंडून निघतात, ते त्यांच्यासाठी रोजच निघते. देवाकडे आम्ही रोजच मागतोय की देवा आमच्या दादांना नेहमी सुखी ठेव म्हणून, त्यात काय नाही. आणि त्यांनी पण एवढं काय ते हे नाहीत की असं छोट्या मोठ्या गोष्टीवरती आपल्यावरती रागावण्यासारखे ते नाहीत. त्यांचं मन एवढं मोठं आहे, समुद्रासारखं खोल आहे त्यांचं मन, त्यात किती पण म्हणजे ते काही पण येऊ द्या ऍक्सेप्ट करून घेतात. चुका येऊ द्या, पुन्हा म्हणलं तर काय पण काय पण घडू द्या, त्यांनी माफ करत्या. बर्थडे गिफ्ट द्यावं लागतंय काकांना, नाही तर काका नाराज होते बघ. समजलं काय? इकडे ये रे तू, तुझं तोंड दाखव.
हो, बर्थडे गिफ्ट देईल पण ही ही नाही देणार.
देतोय की काकांना देतो म्हणलंय की त्यांनी देणार आहे ना.
ही ही पाच मिनिटात भागणार.
आणि त्रिशाकडनं काय नव्हतं, गोड गोड पप्पी मागितलेली. ए तू देणार काय? ताईनो तुम्ही ताईनो दादांनो तुम्ही काल खूप साऱ्या जणांनी कमेंट केली की वहिनीच्या हातचं जेवण, या तुम्ही बिंदास्त या, आपलंच घर आहे, तुम्ही आपलंच समजा आणि बिंदास्त या. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, आठ, एका दिवसात तर परत नाही जाऊ देणार मी, दोन चार दिवसासाठीच यावं लागणार. या, नक्कीच या.
तुम्ही यायच्या आधी फोन करून सांगा मी येणार आहे, तोपर्यंत बनवून ठेवते
तसं कशाला आधीच बनवून ठेवायचं, आले की गरम गरम बनवायचं.
जवळ आल्यावर.
मी आहे ना त्यांना घ्यायला गेलो ना तर मी सांगणार ना तुला आलेत म्हणून.
हा.
मग मला कामाला जायचंय. चला आपण हा व्हिडिओ खूप वाढला गेलाय, आपण दुसरा व्हिडिओ एक आहे ते बोलून टाकू. हा एक दुसरा व्हिडिओ तो लगेच शूट करणार आहे मी, पण अपलोड करेल संध्याकाळी.